राज्याच्या दहशतवाद विरोधी पथकानं म्हणजेच ATSनं सोमवारी पडघा येथील बोरीवली गावात साकिब नाचण याच्यासह काही संशयितांच्या घरी छापेमारी केल्याचं कळतंय. बोरीवली गावात सुरक्षेच्या कारणास्तव 200हून अधिक पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. परंतु आता साकिब नाचण हा पुन्हा एकदा चर्चेत आलेला आहे. मुंबई साखळी बॉम्बस्फोट प्रकरणात पोलिसांनी साकिब याला काही वर्षांपूर्वी अटक केली होती आणि तेव्हापासून पडघा, साकिब नाचण आणि बोरीवली गाव हे नेहमीच चर्चेत राहिले. राज्याच्या दहशतवादी विरोधी पथकानं सोमवारी सकाळपासूनच पडघा येथील बोरीवली भागात संशयितांच्या घरामध्ये छापेमारी सुरू केली आहे. यामध्ये साकिब नाचण याच्या घराचाही समावेश आहे. या कारवाईचा तपशील समोर आला नसला तरी बोरीवली गावात सकाळपासून 200हून अधिक पोलिसांचा बंदोबस्त तैनात आहे. बोरीवली इथे कारवाई झाल्यास साकिब नाचण याचं नाव अनेकदा समोर येत असतं आणि त्याचमुळं आता पुन्हा एकदा साकिब नाचण याचं नाव पुढे आलेलं आहे. नाचण याला 2002 आणि 2003 मध्ये झालेल्या साखळी बॉम्बस्फोट प्रकरणी अटक करण्यात आली होती. तो ठाणे कारागृहात होता. नाचण याची वर्तणूक चांगली असल्याची बाब लक्षात घेत कारागृह प्रशासनाने त्याची 5 महिने 13 दिवस आधीच सुटका केली होती. ठाणे कारागृहातून बाहेर पडताच त्याला भेटण्यासाठी पडघ्यातील ज्येष्ठ नागरिकांपासून ते तरुणांपर्यंत सर्वांनी गर्दी केली होती. साकिब नाचण फक्त जेलमधून सुटून आल्यावरच नाही तर ज्या वेळेला साकिब नाचण याला अटक झाली तेव्हा सुद्धा पडघा गावातील ग्रामस्थांनी याचा विरोध केला होता. मार्च 2003 मध्ये जेव्हा एन्काउंटर स्पेशलिस्ट प्रदीप शर्मा, दया नायक आणि सचिन वाझे यांचं विशेष पथक साकिबला अटक करण्यासाठी गेलं होतं तेव्हा या संदर्भातली माहिती ग्रामस्थांना मिळताच ग्रामस्थ साकिबच्या घराजवळ दाखल झाले. पोलिसांच्या पथकाला साकिबला नेण्यापासून विरोध केला. साकिबला पोलिसांच्या वाहनामध्ये बसवल्यावर त्यांच्या पथकावर हल्ला सुद्धा झाला होता. ग्रामस्थांनी साकिबला पोलिसांच्या गाडीतून बाहेर काढलं, त्यामुळे पोलीस पथकाला रिकाम्या हातानं परतावं लागलं होतं. पडघ्याला स्वतंत्र क्षेत्र म्हणून घोषित केल्याचा आरोप हा साकिबवर होता. केंद्रीय तपास यंत्रणेने संशयावरून आता 2023 मध्ये त्याला ताब्यात घेतलं होतं. अल शाम म्हणजेच एका प्रकारचा इस्लामिक सिरिया त्याला पडघ्यात निर्माण करायचा होता असाही संशय साकिब नाचण याच्यावर होता. आणि आता पुन्हा एकदा 2025 मध्ये ATSने छापेमारी करत पडघा येथील बोरिवली गावांमध्ये घरांची चाचपणी सुरू केल्यावर साकिबचं नाव पुन्हा एकदा चर्चेत आले. या कारवाईचे सर्व अपडेट्स जाणून घेण्यासाठी loksattaच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा loksatta live.